Good morning. काल घरी आलो आणि बघतो तर काय आमच्या Oviला ताप. आता रात्रभर तिला ताप होता, पण आता ताप गेलाय. पण आज तिला घरी आरामच करायला लावणार आहे, झोपेल जरा. ताप येतो जातो आता, व्हायरल असेल ऑब्व्हियसली. औषध तर दिलंय तिला, बघू आता उठल्यावर कशी दिसते ती. Good morning. आज पाऊस नाही दिसत आहे, ऊन पडलंय, दाखवतो. एकदम कडकडीत ऊन पडलंय. आमच्याकडे पोपट पण येतात, मस्त बसलेत ना. मिरची पाहिजे, मिरची तीन होते ऍक्च्युली. ताप गेलाय बाबू, बरं वाटतंय, बरं वाटतंय ना? आज आराम करा, ओके? स्कूलला नका जाऊ. हं? ताप तर गेलाय तुमचा, ओके? झोपा. बघा मस्त हळदीच्या पानाचा चहा बनतोय आमच्याकडे. हो, वेलची पण टाकली.
फर्स्ट टाइम दही खाऊन आलाय.
दही काय?
दही खाल्लं ना?
दही काय साखरवाला नाही आहे.
अरे पण दही थंड असतं ना पागल.
पण दही थंड असतं, दह्याने जास्ती
अच्छा तसं ते बोलतो ते सोडा. पण काल खूप कौतुक झालं जेवणाचं तुमच्या. होळीला शाळेत नाही पाठवणार ना आराम? असं नाही ना की तब्येत बरी वाटलं पाठवणार, असं नाही.
नाही नाही, एक दिवस कधी बॉडी हील पण व्हायला पाहिजे.
हम्म. आज होळीला आराम. आपण आजारी पडलो तर आपण कसं ढकलून येतो, पण आपली मुलं आजारी पडली का आपण घराचं वातावरणच बदलून जातं ना, है ना? असं वाटतं सगळं आपल्याला हवं, त्यांना काय नको. उठलं कराटे किड उठलं, कसं वाटतंय बाबू?
ये ये माझी
फ्रेश?
माझा हा पाय दुखतोय.
दुखतोय ते तर कराटे करून ना.
कोणता कडक पाय कडक झाला तुझा?
हा अरे हो रे, अरे ऍक्च्युली हा पाय कडक दिसतोय.
कडक आहे तिथे पाय तुझा.
काल काय काय व्यायाम केला एवढा?
हो मॅम, थोडं वॉर्म आहे अजून पाय.
हा जाऊ दे, आराम करा आज, एक दिवस रेस्ट पाहिजे ना, है ना?
अरे माझे बाबू किती दमतो.
उठली आहे, ताप पण नाहीये, अंग दुखतंय कारण काल कराटेला पण गेलेली. कराटेवरून आल्यावर तिला थोडंसं तापासारखं झालंय, स्वतः थोडी डाऊन आहे. मी आता जातो जरा जिमला, नंतर मग Oviची औषधं आणायची आणि थोडं सामान आणायचं घरातलं. Ovi, अरे Ovi ब्रश करते. Ovi हे घ्या स्ट्रॉंग दूध.
ब्रश करते ती. अरे पण ब्रश करते ती, तिथे कशाला थंड होणार ते.
नाही थोडं एवढं तिला कोमाटच पाहिजे दूध प्या, नंतर ब्रश पण झालं. हे आई पाहुणा देवी माते, हे देवा माझ्या Oviला लवकर बरं कर रे बाबा, आणि तिचं काय असेल ते मला दे. असं मला Oviला बघवत नाही. ही मशीन आहे जिने मला हेल्प केलं ऑलमोस्ट तीन किलो वजन कमी करायला. एलिप्टिकल झाला वर्कआउट. आज मस्त ऊन पडलंय, भरपूर दिवसांनी विटॅमिन डी खातोय. आता घरी जाऊया आणि बघूया माझी Ovi बाबू काय करते. Ovi आरामच करते, आमची झोपली आहे तर झोपत येतो. सगळे औषधं आणायची ती.
सगळं डोपोजन आणि लेवोसेट आहे.
पाऊस थांबलाय तोपर्यंत जाऊन येऊया. तर आता मी आलोय वेलनेस मध्ये घ्यायला थांबलोय. केळी पण महाग झाली आहे, साठ रुपये डझन. बापरे.
क्या बात करो. अरे बापरे. तर मी फायनली घरी आलोय. Ovi अजून झोपली आणि हा माझा नाश्ता आजचा, फोडणीचा भात आणि एक केळं. का काय हसती मम्मी? हसली का हसले? फोडणीचा भात. आणि बायको पण फुल ओट्स मोड ऑन. झोपा जरा, हे रात्रभर जागी आहे पण Ovi बरोबर. दुपारी आराम करा, मोबाईल बघत बसू नका. हे माझे व्हिडिओ बघत बसते. किती फॅन आहे माझी,
झालंय सगळं, एकदाच बघून झाला, दहा वेळा बघत नाही.
किती फॅन आहे माझी, माझेच व्हिडिओ बघत बसते. अरे नको.
ये ना.
हे बघ, हे आपल्याच बोलत झेन मोड मध्ये एकटेच असते.
ते मध्ये मध्ये वेगळं बॅनर जरा सोलर सिस्टम बदलतो त्यांचं.
आजचा मेनू आहे काय? काय आहे मेनू?
काय आज अं, चण्याची उसळ आहे, फ्लावर बटाटा आहे, चपाती, भात आणि केळफुलाची लाल वडा.
चणे, केळफुलाचे कटलेट, केळफुलाचे कटलेट, केळफुलाचे कटलेट मस्त आहे. अरे तू खाऊन तर बघ.
तुम्ही काय बोलतच नाही.
तुमच्या प्रेम करतो ना म्हणून सहन करतो मला, समजलं ना?
तुझं रिॲक्शन का देतोय?
Just because we love you, we are tolerating you, your B S, your B S.
<laughs> अशा ऑफिस मधले पण बोलतात मला. <laughs> Taste करणार मी. मी बोललो ना टेस्ट करणार. दाखवा ना आधी कसं दिसतंय ते.
बनवायचे
ही आहे केळफुलाची भजी कटलेट.
कटलेट.
कटलेटचं स्पेलिंग काय?
चुप रे.
काय कटलेटचं spelling?
C U T L E T.
लिहिताना काय लिहिणार? लिहिताना काय लिहिणार?
काय लिहिणार मला काय माहित नाही.
तुम्हाला माहिती.
चुप बसा. किती मला अंडर एस्टिमेट करतात रे. मी समजलं एम बी ए.
स्पेलिंग मध्ये एम बी ए करायला पाहिजे तुम्ही.
<laughs> हो, आंघोळ झाली आहे माझी. आणि केळ फुलाची काय टिकी, टिक्की कटलेट पण रेडी आहे.
केळफुलाचे टिक्की कटलेट.
एक बघू, एक बघू.
लाल वडा काय पण होऊ शकतो. आवडलं तर एक पंच, नाही आवडलं तर दोन पंच. डुकडुक. सो इन शॉर्ट कळलं ना लोकांना मांस.
हे मस्त आहे बोलला.
मस्त आहे, मस्त आहे,
सो इन शॉर्ट
चांगलं नाही मस्त.
मस्त आहे.
लोकांना कळतं ना मांस कुठे आहे, प्रॉब्लेम कुठे आहे.
हम्म मस्ती माझ्यातच आहे.
मांस म्हणतात मस्त.
चांगलं आहे, चांगलं आहे. चला बाकी डबा पाय का.
डाळवडेच लागतात ना.
आज Ovi झोपली तर आवाज नाही घरात बघ.
लहान मुलं आजारी असेल तर असं होतं, घर पूर्ण शांत होऊन जातं.
जाऊ दे, बरी होते लवकर. गाढ झोपले बघा. बाय बाबू. अरे जागी झोपा. बरं वाटतंय? हा बरं वाटतंय ना? आराम करा आजचा दिवस. ओके, जय शिवराय. हो प्रणिता, Ovi उठले की मला व्हिडिओ कॉल करा.
हम्म.
ओके.
बायको असं ठेवायचं.
अरे तेव्हा नाही रे बाबा, ही पण अशी आहे ना ऑफिसला जाऊन. हे घ्या, चला फादर, कालच्या व्हिडिओचे स्टार आहे तुम्ही, कमेंट चांगले येतात.
एंट्री करून बघ माझी कधी.
अरे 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 लगेच हवेत, लगेच सातवे आसमान पे.
बरोबर आहे ना, मी मगाशीच बोलणार होतो तुला यायला जास्ती येते.
<laughs>
हे काय कॉमेंट मगाशीच बोलणार होतो.
लगेच हवेत. बघितलं मम्मी, मम्मीचं रिएक्शन म्हणून.
आतमध्ये जे आहे ते आहे ना, मग काय
हम्म, हो हो ना, मी कुठं नाही म्हणतो. तुम माझ्यामुळे काय नाही, तुमच्यामुळेच हे चॅनल चालतंय. Ovi, तुम्ही सगळे घरचे, हे मला जाणीव आहे.
हा सगळ्या मध्ये शब्दफेक मध्ये मी तुला माहिती आहे.
मध्ये
डिबेट डिबेट हा
भेट काय ते ते माहिती आहे, शब्दफेकमध्ये आपण नाही ऐकणार. तू कुठलेच प्रश्न विचारला,
ते एवढी वर्ष मला माहिती आहे, ते आता काय सांगताय तुम्ही वेगळं.
त्याचा वापर कर कधी लागला तर. असं बोलतोय.
एवढी वर्ष मला माहिती, मला आणि सगळ्यांना माहिती आहे डिबेटमध्ये तुम्ही कोणाच नाही ना. आता
आता कसा बोलला मग? या गुड डे.
ए Ovi, Ovi बोलतो, अरे माझी Ovi झोपली आहे.
जा सावकाश जा.
चला बाय, बॅग द्या ना मला.
झोपू दे, झोपू दे, आराम कर. जा सावकाश जा.
हो हो सावकार प्रिंता बड्डे जवळ येते.
माझा ना हो.
ए माझा ए टॉप बॉक्स देणार आहे तुम्ही?
देणार देणार.
त्या टॉप बॉक्सवर बसून मिरवणूक काढणार. Thank you for the डबा and thank you for being there with Ovi.
Welcome. Cutlet आज आईने बनवलं, कोणी विचारलं सांगा.
हो हो आज कटलेट स्पेशल व्हायचे आहेत. आज Ovi नाही माझ्याबरोबर ऑफिसला जाताना. पण तुम्हाला माहिती आहे का मी असं पीसफुली ऑफिसला का जाऊ शकतो? कारण मम्मी पप्पा तर आहेच ऑब्विसली, पण मेन प्रणिता. मी पीसफुली ऑफिसला जाऊ शकतो कारण मला माहिती आहे ओवीची मम्मी म्हणजे प्रणिता तिच्या बरोबर आहे, तिची काळजी घ्यायला. आणि त्या गोष्टीसाठी मला अभिमान आहे तिचा की तिने बरेच वर्षापूर्वी जेव्हा Ovi झाली तेव्हा तिने जॉब सोडून Ovi बरोबर राहायचा डिसिशन घेतला. मान्य आहे तो वेळ जरा आम्हाला जड गेला, पण आज आम्हाला दोघांना समाधान आहे, कारण अशा कुठल्याही प्रसंगी मी मन शांतपणे माझी कामं करू शकतो आणि जे काय घरच्या गरजा पुरवू शकतो, कारण माझी बायको तिच्याबरोबर आहे, हे मला समाधान आहे. सो thank you Pranita आणि thank you mummy papa, कारण त्यांचा पण हातभार आहे. त्यांनी आम्हाला हा मार्ग सुचवला की पैसा गरज आहे, नाही म्हणत नाही, पैशापुढे जास्ती व्हॅल्यू आम्ही ओवीला दिला. म्हणून मी स्वतःला खूप नशीबवान समजतो. माझं असं कुटुंब आहे, साथ देणारं, माझी अशी बायको आहे जिने हा मोठा डिसिशन घेतला जॉब सोडून घरी राहायचा, त्यामुळे मी आता पीसफुली कामावर जाऊ शकतो. आज, आज Ovi नाही तर ओवीच्या वाटणीचं मीच बोलतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, बाप्पा माझ्या ओवीला लवकर बरं कर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कडकडीत ऊन पडलं होतं यार, कडकडीत. बापरे आज गर्दी आहे. Thank you baby. हा पोचलो ऑफिसला. काल पावसाने भिजलो, आज गरमीने भिजलो आणि दोन्हीसाठी रेनकोटच कारणीभूत. पावसात वाचवलं नाही आणि गरमीत भिजून काढलंय. तिच्या आईला. बंद करू अरे वो तेडा हो गया. एवढी गरमी आहे की लगेच बंद करायचं वाटतंय आज. सीन चांगला होता पण नाही चाहिए आज. ऊन जास्ती आहे, पाणी पिया. हे काय माहिती आहे का तुम्हाला? माझा मित्र मला देऊन गेला, खायचा आयटम आहे, पण बोललं नाही की काय आहे. तुम्ही जरा सांगाल का कमेंटमध्ये हे काय आयटम आहे? के नीचे हम बैठ रहे हैं लंच करने. तुमच्यासाठी खास कमेंट आले आहेत माहिती आहे काय युट्यूब, तुझे मित्र खूप चांगले आहेत, गुड कलिग्स. Thank you बोल, thank you बोला. हा ओपन होईपर्यंत पण थांबा, थांबा.
है ना, स्लो आहे ना सिस्टम.
कुणाला कुठे गेले?
त्याला झोप येते, तो गेला वॉकला.
हम्म.
आला नाही, वॉशरूमला झोपायला नसेल गेला.
एवढी झोप येते? ग्रीन टी नाही प्यायला तुम्ही? मरताय बघ कसे. मग तेच बोलत होतो मी तुम्हाला, हे व्ह्यू आहे. थांबा, मुंबई डिरेक्ट.
मैं क्यों ऐसे लगता है कि मैं ना देके तुम्हारा पछताता हूँ? हाँ, जब मैं इधर इशू लेके आता हूँ ना, चार बार चेक करके आता हूँ.
थांबा. This will be done shortly.
जाऊन चेक करा. हा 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 आहे की नाही व्हिडिओ मध्ये आहे की नाही?
तुम्हाला ते मी तेच बघायला सांगत होतो.
हा
बंद बंद
ये सब नहीं डालेगा, ये सब नहीं डालेगा वो.
बंद बंद. काय खाल्लं? खाली फ्रेश ना आता एकदम. परत झोपणार आहे मग आता, आरामच करायचा दिवसभर. सर्दी आहे. आले आले आले, आराम कर. हा, आज आज कडकडीत ऊन पडले, कडकडीत ऊन. आणि या कडकडीत उन्हात आम्ही चाललोय चहा प्यायला. ये बाबा, दो मिनिट में, दो मिनिट के पहिले यायला लागतंय.
तू
काय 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 मला माहिती आहे ना, पण आता माझ्या व्हिडिओ मध्ये मीच नाही दिसणार का?
पण दोघं पण बोलले ना हे?
मी पण बोललो, तुम्ही किती जास्ती बोलले, मला वाईट वाटलं.
हा, पण माझ्यावरतीच काय तुझं दरवेळी? हा, म्हणजे दोघं पण त्यांचे नाही वाईट वाटलं तुला?
पहिली गोष्ट, तुझा व्हिडिओ नाही, तुझ्या कुटुंबाचा व्हिडिओ आहे. ओवी ओवीकडून ऐकलं नाही, सगळे दिसले पाहिजे ना.
बाबा बाबा,
आणि हे काय नाइन्साफी? हे दोघं पण बोलले ना?
ते थोडं थोडं बोलले, थांबले ते.
काय थोडं थोडं बोलले? काय थांबलं ना कोणी, कळालं का?
एवढी बोलली एकदम टोचून, थांबत पण नव्हते त्याने.
काही बोलली नाहीये मी. मी फक्त म्हणले जिमचा व्हिडिओ कमी कर आणि रोडचा व्हिडिओ कमी कर. त्यात चुकीचं काय बोलले मी, सांगा मला.
अरे जिम जिमचा व्हिडिओ कमी ऐका ना, तर जिम ए थांबा ना, जिमचा मी जिमला जातो नाही, लोकांना कळणार कसं?
एकदम करेक्ट.
जायचं जिम मध्ये, हाय मी जिम मध्ये आलोय, बंद करायचा
मग लोक ते पण बोलतील माहितीये का की अरे आज एक्झॅक्टली.
त्यांना बोलू दे, तू का बोलतो लोकांचं?
मग मी तेच करणार आहे आता पण, आता पण तेच करायचं. ऐकावे जन ऐकावे जनाचे, करायचे मनाचे.
हे असाच असाच करतो हा दरवेळी.
पण डोसे फस्त केल्यानंतर आपण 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 दोन डोसे फस्त केल्यानंतर आता कोल्ड कॉफी पोटाला शांत करायला, Without sugar.
काहीही काहीही अशी फक्त ही ऑर्डर असते. शुगर, विदाउट शुगर.
Mayuri ने फक्त हवा खाल्ली आज, है ना?
Mayuri ने हवा खाल्ली आणि कोणाला तरी हवा खिलवली. तो आहे दर्शन सावंत.
नंतर thanks बोलावं लागायचं, कळालं का?
हो हो हो. बनवलं बाबा
होडी बनवली पावसाळ्यात.
हो. पावसाळ्यात ही होडी विथ काय? ही होडी कुठे जाणार आहे? डोंबिवलीला?
म्हणजे मी चांगल्या बेस्ट विशेस पाठवते गेट वेल सूनच्या, तर होडीत नाही येणार अशा.
<laughs> हो इकडे.
हा
अरे अरे बापरे,
Ovi, गेट वेल सून, लवकर बरी आहे बाळा.
अरे वा वा वा, मस्त छान दिसतंय.
तुला अशा खूप साऱ्या विशेस, हेल्दी विशेस मी तुला पाठवल्या त्या होडीमधनं.
<laughs>
I hope त्या नीट जातील.
गरीब आहे, फोडणं झाली म्हणजे झाली. पाठवतो मी, प्रयत्न करतो.
येस.
तू मयुरी काकी मावशी काय जे पण आहे ते, ताई बी नाही मग त्याला दादा म्हणू शकतो आपण, एवढं वय आहे तर.
ताई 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 ताई. अक्षय खन्ना आहे. काय सही.
रेस वन मध्ये अक्षय खन्ना, रेस टू मध्ये तो आहे, बरोबर.
अक्षय
रेस्ट मध्ये जाऊ रेस टू पण मला बोलतो. आम्ही मुंजा मुंजाविषयी मुंजा बघितले म्हणजे मुंजामुळे तर मुंजा अख्खा मूवी मध्ये ती शर्वरी साधीच होती म्हणून तर का शेवटच्या गाण्यात भारी दिसत होती.
म्हणजे
अरे का दिसले ना मी तो पिक्चर कोण आहे रे? आफ्टर सीन ते गाणं हे कोण आहे?
जस्टिस केला पण गाण्यात
हो
कुठलं गाणं आहे ते?
तरस नहीं आया तुझको, तरस नहीं आया,
हा.
दिसले गाणं ती गाणं
आणि तशीच ती तमन्ना ती ह्याच्यात कुठ
ती बरोबर
आज की रात.
हा काय वाटतो.
ती अल्टिमेट लेवल वाटली, अल्टिमेट लेवल वाटली सगळ्यांना.
आणि ते ते सोडून ते असं स्पॉट ते आता मला माहित नाही ते बाकीचे, हा ते ग्रीन सोडून दे, पण बाकीचे सगळे काळे होते आणि त्याच्यावर स्पॉटलाईट ती ती एवढी गोरी वाटत होती.
कसं आहे तो ग्रीन आहे ना, ग्रीन तर एवढा सूट केला ना तो ग्रीन.
ती आहे गोरीच येते एवढी.
आहेच गोरी होती, खूप गोरी, खूप गोरी होती.
बापरे.
आणि ती कशी माहिती का, करीनासारखी गोरी, she is a milky white fair, snow white fair असतो ना, स्नो व्हाईट पिक्चर तिला घेतलं
करीना पण तेवढीच आहे. milky नाही तशी.
डान्स पण स्टेप काय खतरनाक होते.
त्यामुळे एवढं बघितलं नाही
परत लगेच दुस- पण आता आजकाल ते सगळे ते सगळे
<laughs> तिला बघितलं मी.
क्या है सर आज?
सर
सर पे खड़े रहूंगा
एकदा ते इश्यू व्हायला लागला ना एसोफोगसचा,
थंडी आहे बघ पुन्हा हाताला काटा आलात माझ्या, थंडी वाजते मला. मला वाटत
नको ते प्रॉब्लेम होत चालले तिला लवकर लवकर.
म्हातारी
ऍक्च्युली तेच खाणं तुला माफ पडलं. हा जर तुला खाली घेऊन जायचा ना साला,
मी काय बोलली नाही.
किंवा तुम्ही दोघं खाली.
ए जसं का मी भरवायचो हाताने. आजचा दिवस संपलेला आहे. सगळे आता माझ्या I hope घरी जाईपर्यंत माझी पोरगी बरी वाट दिसते तर आहे व्हिडिओ कॉलमध्ये, पण घरी जाऊन चेक करेन. इथे आता मयुरी मॅडम हळूहळू आजारी पडत चालले आहेत. कुणकुण कुणकुण पडली सर.
हा ना
या क्लायमेटमध्ये प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःच्या तब्येतीची, तुम्ही पण तुम्ही पण सगळ्यांनी, आणि आपल्या मुलांची काळजी घ्या.
thank you.
जी हा,
आणि I hope आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हेल्दी राहा.
प्लीज.
<laughs>
बेसिकली मला सांगतोय तो.
आणि तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.